उत्साही आणि मंगलमय वातावरणात कुंभी कासारी सहकारी बँकच्या पोर्ले बस स्टॉप येथील नवव्या शाखेचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. स्वर्गीय डी सी नरके साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेल्या या बँकेने स्थापनेपासून आजवर सभासद, कर्जदार, ठेवीदार यांचे हित जोपासत काटकसरीने आणि पारदर्शकतेने कारभार केला आहे. समाजाच्या आर्थिक प्रगतीसाठी हीच या संस्थेची मुख्य ओळख राहिली आहे. त्यांचा समृद्ध वारसा पुढे नेत आज बँकेचे विद्यमान अध्यक्ष अजित नरके, उपाध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी अत्यंत कौतुकास्पद कार्य करत आहेत. यांच्या एकत्रित नेतृत्वामुळे बँक आज विश्वास, शिस्त, सेवा आणि लोकाभिमुख कारभारामुळे आदर्शवत बनली आहे. याच विचारधारेचा विस्तार म्हणून पोर्ले बस स्टॉपजवळ पोर्ले नवव्या शाखेचं उद्घाटन केडीसीसी बँकचे संचालक बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी सर्वांशी संवाद साधत असताना बँकेचे चेअरमन व गोकुळ दूध संघाचे संचालक अजित नरके यांनीही बँकेची नवीन शाखा परिसरातील शेतकरी, लघुउद्योजक, महिला बचत गट, युवक तसेच सर्वसामान्य नागरिक यांच्यासाठी आर्थिक सक्षमीकरणाचे विश्वसनीय केंद्र ठरेल आणि त्यासाठी परंपरा, विश्वास आणि आधुनिक बँकिंग सुविधांचा उत्तम समतोल या शाखेमधून उपलब्ध होईल, असे अभिवचनही त्यांनी दिले. या सोहळ्यात डी जी पाटील, परशुराम खुडे, प्रधान पाटील, बाबासाहेब शिंदे, प्रकाश पाटील पोर्ले, अंगद शेवाळे यांच्यासह बँकेचे संचालक, कुंभी परिवारातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, कर्मचारी व नागरिक हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.